तर हाय सगळ्यांना, शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? तर चला सकाळ झाली तर म्हणलं काढावं एक छानपैकी सुंदर असा व्हिडिओ. तर काय झालंय आज जरा थोडं प्रॉब्लेम चालू आहे आमच्यामध्ये. काय काय चालू आहे जरा तुम्हाला सांगतो, थोडक्यात तुम्हाला दावतो. तर ओन्ली बकुळा मित्रांनो, तर <clears throat> ओन्ली बकुळाचं आता तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणलं तर काय झालंय, लय काम दिसतंय हो मोर. काम एवढं काम आहे, एवढं काम आहे. शेंगदाणे लाडूच्या ऑर्डर आल्यात 6 किलोची, त्याच्या 6 किलोची ऑर्डर आहे. त्याच्यानंतर अख्ख्या गोधड्या धुवायच्यात, त्याच्यानंतर अख्खे कपडे धुवायच्यात, त्याच्यानंतर खूप काम आहे. आणि काम करायला फक्त एकच व्यक्ती, ती म्हणजे ओन्ली बकुळा. मस मनामध्ये खूप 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 वादळ चालू आहे. एवढं वादळ चालू आहे ना, एवढं बोलावं वाटतं, एवढं काय काय करावं वाटतं, पण काय करणार, शेवटी तो राग नाकाच्या शेंड्यावर जातोय मित्रांनो, काय करायचं. पण हे का असं होतंय, कारण की आता सध्या एकच हाताचं काम चालू आहे. एक हात तिचा बंद पडलाय 2-3 दिवस झालं, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय.
हो पडलाय की,
पण सांगणार कोणाला, बोलणार कोणाला, काय बोलावं तर तिला माहिती, बाबाला काहीच जमना. <laughs> बाबा नीट असतात रातापर्यंत गोदड्या धुवून वाय घालून.
हो लय कामाचं आहे ना बसा तुम्ही.
<laughs> हा आतापर्यंत सगळं झालं असं.
हो हो ग बसा, नाही तर डेअरी चाप घालवेल अशी.
<laughs>
नीट राहायला जमत नाही.
बघा असं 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 वादळ चालू आहे. ती वादळ बाहेर निघायची मी वाट बघतोय, पण वादळच निघाना, काय करायचं का असं होय चिऊ?
ऊन पडलंय हा, तर झालं असतं ना धुवून आता सगळं हे
झालं असतं. तिला सकाळ एकच डायलॉग, लयच बाहेर ऊन पडलंय, बाहेर लयच ऊन पडलंय. पण मी करू काय, मी करू काय?
नका काय करू.
तुला सांगितलं गोमूत्र शिपड आजच्या दिवस ह्या वेळेस, आणि मी 2-3 दिवसांनी नीट झालो ना तुला अशा अशा गोदड्या अशा आपटो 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 फार चिंदाड्या करतो त्याच्या. हा उचल आपट उचल आपट, तू टेन्शन न कर घेऊ, टेन्शन
धुती मी नका नाटकं करू तुम्ही.
धुवायची नाही धुवू शकत तो अश्विनी.
धुती मोटर चालू करून द्या.
दिली की मोटर चालू, परवा मी तो आंघोळीला गेल्यानंतर चालू करून आलोय, टाकीत पाणी चालू केले.
धुती.
हा मी पायाने एका तोडू शकतो वा गोदडी, पण उचलू शकत नाही, कसं काय करायचं? होय
तुम्ही काहीच नका करू तुम्ही, आणि हे पण नका करू, व्हिडिओ बी नका काढू, वगैरे डोकं नका खाऊ, जास्त ही करताय तुम्ही.
अगं पण ती वादळ दिसतंय ना मला निर्माण झालेलं, त्रास झालेला तुला दिसतोय, मला ती त्रास सहन व्हाय नाही.
नका.
आ?
तुम्हाला सांभाळायची का अशी? 2-4 दिवस सांभाळलं तर बरं झालं, व्यवस्थित जिथली तिथं तेवढंच कर, बाकीचं काय करू नका. पण सांभाळते बरं का मित्रांनो अश्विनी, मला काही सुद्धा म्हणा ना, डोस नाही फूस नाही, मला ते दिसतंय. अहो काही रडते तिच्या डोळ्यातनं पाण्याच्या धारा चालू. नगरोड ग, नगरोड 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 नगरोड, ऐ ऐ नगरोड.
गप बसा.
कशाची कशा काय करते आता?
टोमॅटो चटणी करायची.
टोमॅटो चटणी करायची. बर ठीक आहे, कर मस्तपैकी टोमॅटो चटणी कर. इकडे चिवाचं काय चाललंय पिल्या? अय सोन्या, काय करतंय माझं लेकरू?
काय?
आ स्वीट गर्ल आहे ना तो, मग स्वीट गर्ल अशी मम्मीला काम करू लागते, कांदा चिरू लागते, टमाटर चिरू लागते.
काय नाही.
आ
मी कांदा नाही चिरणार, फक्त टमाटर चिरणार.
इकडं बघ माझ्याकडं, व्हिडिओकडं बघून. आणि ते मी केसाचं काय सांगतो तुला प्रत्येक वेळेस? काय सांगतो बरं पप्पा?
मला बटनच गावत नाही.
मी काय सांगतो तुला प्रत्येक वेळेस? काय सांगतो काय मी?
माझ्याकडे फक्त ब्लेड तुया.
पण मी काय सांगतो तुला? मला असल्या पोरी अजिबात आवडत नाही, तर हृदयवाणी राहणार आहे. काय सांगतो पप्पा? ती 10 वेळा केस डोळ्यावर घ्यायची, 10 वेळा मागं सारायची. आ
मग
ती बेल्ट कुठं गेलाय तुझा केस माघार घ्यायचा? नाही तर केस मी बापकटच मारून आणीन ना डायरेक्ट.
नाही.
आणायचा का बापकट मारून?
नाही.
आ ती दुसरी कुठे गेली अनुष्का?
नाही. आंघोळ करते.
ओ my,
मीच आंघोळीला जायला पाहिजे.
तू जायला पाहिजे होतो होय.
माझ्या माग का?
ती 10 वेळा केस तोंडावर घ्यायची, काय ती नकरत.
हा मम्मी, पप्पाला जाय सांगते.
हा, केसच कापायला जायचंय आज.
बापकटच मारायचा, ती इचरायचं डोक्याला टेन्शनच नको.
नको.
नाही मारायचा, बापकटच मारायचा.
नाही.
तुला पप्पाकट मारायचा असू दे, मारायचा.
नाही.
बापासारखे केस आणि केस कापल्यावर चांगले होतात.
नाही. माझ्या मताने कापायचे बघा अनुच्या कप
आणू दिदी म्हणायचं.
मताने.
मग त्यांच्या चिवला काही सवय नाही चांगले. काय म्हणायचं?
आणि
येस. पुन्हा म्हणायचं नाही आणू. काय चला मस्तपैकी म्हणलं एक शुभ सकाळचा एक छानपैकी व्हिडिओ काढावा. होतो हिला त्रास, पण काय करणार, काय बोलून काय बोलून वगैरे काय दावा ना.
हो, मला नाही त्रास बिरास काय होत, ग बसा उगं. अजून 2 दिवस आहे, तर उद्याचा हाय, परवाचा, आजचा हाय, उद्याचा हाय, येईनच की धुया.
म्हणजे माझ्याकडूनच धुवून घ्यायचंय काय?
तुम्हाला काय होते बघू की उद्या मग.
आ
थोडंसं दुखल, काय असतं तेव्हा दुखलं म्हणून.
नाही, मला नाही जमणार. तू किती नाचली ना तर मी नाही करू शकत अशी.
हा मग डोकं का खाताय माझं? नका की करू.
मी काय म्हणतो, गोमूत्र आणतो मी, असं टाकतो असं.
काय बी आणा जा तिकडं.
मी असं गोमूत्र शिपडतो, पण तू त्रास घेऊ नको. मला वाईट वाटतं का तुझं ही त्रास बघून. तू काल हिरभर भांडी घातल्या तर काल हिरभर घर भांडी वगैरे, तुम्हाला म्हणते भांडी दिसतात एवढी एवढीशी, पण दिवसभर गेली, डायलॉगच मारला आलेले.
मला काय त्रास होत नाही ग बसावं. बसावं.
काय ग बसावं असं द्या तिला.
काय नाही धुती मी. मी अनुष्का हे आहे तर काय आज आज धुतल्या उद्या 2 दिवसात तर वाळत्याल ना, एवढं पिळायला यायचं नाही मला खचून. पण आज धुतली म्हणजे उद्याच्या संध्याकाळच्या तरी वाळतील की.
बरं
निम्मी आज धुवायची, निम्मी उद्या धुवायची.
एक काम कर, तू काहीच करू नका, उद्याच्या मी धुवू लागतो. आजच्या दिवस गोळ्या खाऊन दे.
नको तुमच्या ह्याच्यावर नाही, तुम्ही नाही काय केलं तरी चालेल.
नाही ना, ठीक.
हं. मी पोरे धुतो कपडे ही आपले रोजचे घालायचे.
नुसती माझं काय म्हणणं आहे, बुचकून बाहेर काढ.
नाही निरमा ही टाकणं एकदा एकदाच होतं धुणं, परत परत होतं का?
मोटरची वायर तुला शिकवतो कशी जोडायची. आजच्या दिवस मला जाणं गरजेचं आहे. हं?
तुम्हाला जाणं गरजेचंच असतं.
हं?
मला माहिती आहे तुमचे कामन ही चाललंय ती, तुम्हाला कामावर जायचं या, पण मी तुम्हाला अडवणार नाही, तुम्ही जाऊ शकता.
नाही आज नाही. का म्हणजे काय झालं, एक स्टीलचा दरवाजा आहे, यशचा दरवाजा आहे, ते 3 दिवस झाले तसाच तसाच पडला.
ते कळलं मला तुमचं.
आणि ते काय झालं, मी माणसांना फसवू शकतो, अश्विनीला फसवू शकतो, सगळ्यांना फसवू शकतो, पण त्या देवीला नाही फसवू शकत. ते एक मुरुम म्हणून गाव आहे, त्या गावच्या मंदिराचा दरवाजा आहे, ती पण स्टीलचा दरवाजा आहे, यशचा दरवाजा आहे. आता 4-5 दिवस झालं तसाच पडला आहे, <clears throat> गेलोच नाही तिकडं. म्हणजे 2 तासाचंच काम आहे ती, आहे जोडीदार आहे, सगळे आहेत, पण त्यांना जमत नाही. मग त्यांना सांगणं गरजेचं आहे. ते स्टील आहे, स्टील वर्क, ते घासणं, फिनिशिंग करणं. मग ती मंदिराचा दरवाजा आज काही करून ते थोडं मंदिराचा दरवाजा करून देणं मला गरजेचंच आहे. आणि तो दरवाजा ह्याचा आहे आपला गट कोणत्या देवीचं बसतं ह्याच्यात?
आपल्या तुळजापूरच्या आईचं.
हां, म्हणजे थोडक्यात तीच आहे, त्यांचं तिथं गट बसतात, मग तिथला दरवाजा आहे. त्याच्यामुळे मी एक वेळ सगळ्यांना फसवू शकतो, पण देवीला फसवू शकत नाही. म्हणजे थोडक्यात पण
जायचं मग करू लागायचं.
ते करणं गरजेचं आहे मला आज. म्हणजे आज एका 2 तासाचं काम आहे, सगळा झालेला दरवाजा. त्यांना सांगेन तसं पोरं करतात. मग आज तिथं जातो त्यांच्या,
तिथला एक व्हिडिओ काढा, कसा दरवाजा बनवलाय ते दाखवा मला.
तिथला व्हिडिओ काढून मी टाकेन तिथली तिथं. आता तुम्ही म्हणसान सगळीजण दिग ती मोबाईल की मी कसा व्हिडिओ, अश्विनी सारखी म्हणते की विषय काय आहे, हे माझ्या मित्राचा फोन आहे 40,000चा, त्यांनी मला ते दिलाय.
कशाला? हा मला ही कमेंट काल मी बघितली.
एक म्हणला 2-4 दिवस राहून दे, त्याचं चॅनल जरा एक काढलाय ना मी, माझ्याबरोबर जे मित्र असतो ना, त्याचा बारामती फॅब्रिकेशन म्हणून चॅनल काढला आहे, महाराष्ट्र फॅब्रिकेशन म्हणून.
महाराष्ट्र फॅब्रिकेशन.
तर त्याचं सेटिंग जुळवायसाठी माझ्याकडे दिला आहे. मग त्याचा व्हिडिओ वगैरे मी टाकतो ना मोबाईलवर. मग त्याच्यामध्ये एक ईमेल ID आपण कितीही मोबाईलमध्ये टाकू शकतो, ही ज्याला माहिती ना त्याला. मग आता मी अश्विनीच्या फोनमध्ये व्हिडिओ काढतोय तरी ह्याच्यामध्ये ओन्ली बकुळा म्हणून चॅनल आहे, हो का, ओन्ली बकुळा म्हणून चॅनल आहे. तर मी ह्याच्यावरनं पण व्हिडिओ टाकू शकतो आणि अश्विनी इकडून पण व्हिडिओ टाकू शकते, का तर ईमेल ID आहे <coughs> ह्या मोबाईलमध्ये,
दोन्ही ह्यात खोललाय त्यांनी.
दोन्ही ह्याच्यात खोलला आहे. पण आज आजच्या दिवस हा फोन माझ्यापाशी आज त्याचा द्यायचा आहे त्याला. तर आज एक शेवटचा व्हिडिओ काढेल मी तिथं गेल्या कामावरती, ड्युटीवरती गेल्या आणि टाकील. चला ह्या गोष्टीवर बाय, मी जातो थोडं ते दरवाजाचं जरा करून घेऊन.
दरवाजा दाखवा आम्हाला काय कसा बनवलाय ते.
बरं, स्टीलचा दरवाजा कसा?
आज तुम्हाला उद्या बरं वाटतंय मग उद्या गोदडे हे धुऊ सगळे.
बर बर
उद्या उद्या काय सांगितलं तुम्ही करणार, तुमचं काय खरं नाही. बारकं बारकं आहे ते आज धुवून टाकते सगळं.
बरं ठीक आहे, मोठं मोठं उंदे चालतो.
लाडू बी करायचं ते इथं, ते कुरिअर टाकायचंय. एक टेन्शन आहे का सारखं काय नाही काय आहे मागं जीवाला.
असू दे, लय वाद निर्माण चालू आहे तर ठीक आहे. आज काय करू, तिथं जाऊन देवीचं काम आहे, ते करणं गरजेचं आहे. मी कसं मगाशी म्हणलो, माणसाला फसवू शकतो तसं देवाला मी. चला तर मग तुम्हाला म्हणतोय तसं मग मी आता इथनं जातो दुकानावर, पोरांकडून मस्तपैकी छानपैकी काम करून घेतो. दरवाजा कसा झाला, स्टीलचा केला एक काचेचा केला आहे, म्हणजे काच पण येणार आणि वर डिझाईन पण येणार, अशा पद्धतीने केला आहे दरवाजा. म्हणजे राहिलं आहे आणि तर ते दरवाजा वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला, एक छानपैकी व्हिडिओ काढतो. आणि चला बाय सगळ्यांना. असून दे, अश्विनीला पण काम पडतंय, मला दिसतंय ते, पण शेवटी पर्याय नाही मला पण. म्हणून असा सहज तिची मस्करी करता करता काढला व्हिडिओ. बाय सगळ्यांना एकदा आणि शुभ सकाळ. चला.